दिवसभरातील lokvrutta. मतदान केंद्र बदलाबाबतची माहिती मतदारांपर्यंत पोहोचवा, मतदार यादी निरीक्षक तथा विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांचे निर्देश. शिरवळमध्ये खाजगी पशुवैद्यकीय महाविद्यालय होऊ देणार नाही, आमदार शशिकांत शिंदे. विद्यार्थ्यांच्या आणि जनतेच्या हितासाठी चुकीचा निर्णय हाणून पाडू, असा दिला इशारा. नगरपालिका पाठोपाठ सार्वजनिक बांधकाम विभागाची 3 ठेकेदारांना नोटीस. पालकमंत्र्यांच्या आक्रमक पवित्र्यानंतर बांधकाम विभागाला जाग. सातारा तालुक्यात 2 तर महाबळेश्वरला 1 नोटीस. राष्ट्रध्वजाचा अपमान करणाऱ्या प्रियाताई शिंदे यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा 15 ऑगस्ट रोजी खिचडी पकाव आंदोलन करणार, तांदुळवाडी तालुका कोरेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप जाधव यांचा इशारा. साताऱ्यातील रिक्षांमध्ये लावण्यात येणाऱ्या QR कोडसाठी पोलिसांकडून रिक्षा चालकांची माहिती संकलन करणे सुरू. रिक्षाचालक स्वतःहून आपली माहिती वाहतूक शाखेत जाऊन देऊ शकतात. साखर कारखान्यांनी ग्रामपंचायत कर देणे बंधनकारक. ग्रामविकास मंत्र्यांचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश. जिल्हा परिषदेच्या पशुवैद्यकीय दवाखान्यांना मिळाले 37 नवीन डॉक्टर, रिक्त जागा भरल्या. जिल्ह्यामध्ये तालुकानिहाय होणार नियुक्ती. सातारा ते कोल्हापूर विशेष पॅसेंजर गाडी धावणार. नागरिकांच्या रेट्यानंतर रेल्वे विभागाला आली जाग. पंतप्रधान कार्यालयात केलेल्या तक्रारीनंतर रेल्वे विभागाला आले शहाणपण. मे महिन्यात डांबरीकरण, जुलैमध्ये खड्डे. सातारा शहरातील दौलतनगर ते रानमळा रस्त्याची दैना. कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह, पालिकेच्या कारभारावर नाराजी. महिगाव तालुका जावळी येथील गिरीश कदमची PSI पदी राज्यात 43व्या रँकने निवड. गिरीश कदम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचा विद्यार्थी. तासवडे टोलनाका व्यवस्थापन आदेशपत्रकात सवलतीमध्ये मासिक पासचा उल्लेख. तासवडे टोलनाका परिसरातील नागरिक आक्रमक होण्याची शक्यता. कराड शहरातील कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी 12 ऑगस्ट रोजी उपोषण करणार, माजी नगरसेवक दादा शिंदे यांचा प्रशासनाला इशारा. कराड येथील मलशुद्धीकरण प्रकल्प झाला ऑनलाईन. नगरपालिकेच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. कोपर्डी हवेली तालुका कराड येथील कीर्ती चव्हाण यांची PSI पदी निवड. विविध मान्यवरांकडून चव्हाण यांचे अभिनंदन. जिल्ह्यात दहिवडी पोलीस ठाण्याचा डंका. महिला पथदर्शी अंतर्गत जिल्ह्यात सर्वोत्तम कामगिरी. SPंच्या हस्ते आतापर्यंत तब्बल 53 पुरस्कार प्रदान. वाठार किरोली येथील तुषार निकम यांची PSI पदी निवड. विविध मान्यवरांकडून निकम यांचे अभिनंदन. मांडवे तालुका खटाव येथील पैलवान विजय डोईफोडे गंभीर जखमी. उपचारासाठी आर्थिक मदत करण्याची विनंती. 9421349114 या क्रमांकावर फोनपे करण्याचे आवाहन. तडवळे संमत कोरेगाव येथील गौरी शिर्के व संकेत नांदे यांची PSI पदी निवड. विविध मान्यवरांकडून शिर्के व नांदे यांचे अभिनंदन. वाई नगरपालिकेचा उरफाटा कारभार. प्रसारमाध्यमांना बाईट दिली म्हणून कामगारांना ठेवले कामापासून वंचित. कामगारांना काम आणि राहिलेले वेतन न मिळाल्यास आंदोलन करण्याचा कामगार संघटनेचा इशारा. भुईंज तालुका वाई येथील तेजल भोसले यांची PSI पदी निवड. विविध मान्यवरांकडून भोसले यांचे अभिनंदन.
अशाच बातम्यांसाठी lokvrutta न्यूजला फॉलो करा.